तर तुम्ही बघू शकता. टाळ्या! वा, टाळ्या! हा, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. चला, पालखीला आल्या होता. मी चालत नाही आलो, गाडीवर. ब्लॉग झाला तर टाका जा. ही पोरं चालत आले ना अर्धी ना अर्धी गाडीवाले.
पोरा कुठे चालत नाही पोरा.
मला वाटलं चालत आहे का, इथं गाडीवर आहे. तर ब्रिज पूर्णपणे जाम झालेला आहे. पालखी पुढे ना मागे गाड्या आहेत. बघू शकता, एक लाईनिंग गाड्या चालू आहेत. चल ना, चालू आहे. तो बघत असेल. बाप. बघू शकता.
बघा. मयूर, मयूर, तेल आणू का तेल? ते नाही का? तेल आणू तेल?
मल्हार. तर चला.
ना रस्ता माहित आहे, पण तुम्ही कुठून जातो मला विचारलं.
सांग, मुकाकाला यायचं आहे.
मुकागाला इथं मुकागाला.
तर काही पालखी चालले, पण आम्ही गाडी उचलल्या. तर चला, कंटिन्यू राहा. तर बघू शकता, पिसा डॅमचा पूर्ण नक्षा बदललेला आहे. अख्खा इथून दगडी दगडी अख्खा साफ फोडलेला आहे. काही नक्षे होते ना, काय झालेले आहे.
एवढं बस.
यो बघ.
आवडा अंतर वतूरच्या बेकार पडलं
आतमध्ये काय का? तर बघू शकता, हे आवंदे आवंदे पोरं आल्या, जामच पोरं. तर चला, आता जिथं वसते तिथं आम्ही थांबतो. चला, चहाच पितो. ये त्यांना नाही ते जाम मागत. तर चला, अजून पालखी आली नाही नाश्त्याच्या इथं.
टेस्टी.
काय आहे त्या रे?
ताक आहे ताक.
किती कालाचं पिलं?
पाचवा ग्लास.
<laughs> तर आम्ही पोहोचलेलो आहे आणि गाडीची पूजा करी घेतलेली आहे.
मम आत्मन चिंतन.
मी 200 रुपये मारणार होतो आणि तो बोलतो तुला वाटतील अरे मग.
देवाचं नाव घ्या. हे दोन फुलं आहे. वर.
काहीतरी बोल शब्द.
तांबड्यात पाणी जोडा, थाळीच्या वरती फुल ठेवा, ठेवला.
आराची लेवल घालूशील.
आमच्या हाती.
दात चावू नको, पकडू का?
भजी आली भजी. बघ मॅन, बघ मॅन इधर, बरफ मॅन.
आमच्या गावची गँगची पोरं आलेली आहेत. सगळे गाडीच्या मागं जा.
बरफ मॅन तर अरे मागे ना पूजा करी घेतले ना.
हे पूजा घेतले, मागं जा गाडीच्या.
म्हणजे बास ते तिकडे नेले का? किती काढले मी? एक, दोन, तीन. जय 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 जय.
हे पाया पडून आलं का?
बोल ना काहीतरी.
मंत्र बोल.
ओम हनुमान 100 भक्तांनी पावर कानू भगत.
हे बघत आहे ना रे कानू बघत.
बोल 100 2 2 102 रुपये ठेवा, काहीतरी बोल.
कानू बघताय.
102 रुपये टाका. कानू भगत, कानू भगत सगळे भगवंत आले आहेत. हे बघा, छोटा कानू, बडा कानू, सगळी कानू आहेत.
कशी गेले?
लय बोलीन का?
तर चला मित्रांनो, गाडीला हारपीन घातलेले आहे. आता जाऊन दर्शन घेतो. असं वाटतं गर्दी तर असेलच, पण गर्दी असेल नसेल, दर्शन तर घ्यायचंच आहे आपल्याला. खालच्या नाही तर वर्ष कुठल्या तरी घेऊ आपण. चला. हा वो यार खोला, नीचे बैठने का रे. तर चला मित्रांनो, दर्शन तर झालेलं आहे. आम्हाला आले आले आरती भेटली 12ची, एवढा बरा वाटला, कारण की गुढीपाडव्याचा दिवस आणि आरती भेटलेली आहे लई.
जायला का फोटो काढतो बरं ना गाडी टाकायला.
मयंक बाय बोलते.
कितीवाला गणपती बाप्पा
<laughs>
कालचा पण आहे बघ.
आल्यान बरीच लोक आपण.
आहे यो भारी वाटतं ना, यो मी घातले.
यो भारी दिसतो.
यो मी घातले बघ ना कसं आहे.
थांब ना, मी यो घेतो ना मग. गाईस, 100 रुपया फुल मजा. यो चष्मा मी घेतो. चला मित्रांनो, दर्शन पण झालेलं आहे आणि 100 रुपये काय पाहिजे? 100 रुपये चष्मा वसूल. दोनदा घातला तरी पैसे वसूल होते. भारी दिसतं नाही तसा चष्मा, भारी दिसतं का तसाच भारी दिसतं.
बघ पूजा बिजा केली माझी, मिनिट केली पूजा, तुझी करायचं तर बोल.
तर चला मित्रांनो, चष्म्याचे पैसे वसूल करा ते चालले हो.
गेली
कारण की एक चष्म्यामध्ये एक ब्लॉग तर तयार झाला पाहिजे. तर गँग कुठं आहे? गँग गेले वरक्या बसायला.
गँगीन ना आपल्या. हा?
त्याला चष्म्याचे पैसे वसूल होतील, एक ब्लॉग तयार होईल, बस झाला. तर तुम्ही बघू शकता. टाळ्या. <laughs>
बबन आजा सापे वाला.
वाटाणा कुठे गेला? अरे वाटाणा
मयंक भाई गाणी बोला मयंक भाई.
मग एक गाणी झालं पाहिजे माझ्या नावानं.
ए चष्मा चष्मा दे मयंक भाई, चष्मा दे.
ओ चष्मा पण घे.
एक एक कंचा गाणी बोल.
चष्मा कंचा गाणी बोल.
एक गाणी बोल काहीतरी.
व्हिडिओ शूटिंग कॅन्सल करा.
अरे काय विषय ते काय नाही
नाही, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
या या
बोल.
बस.
सापेगावची किंग.
माझं नको महेश, महेश, महेश.
कोणतं ते नाव घे ना.
तू व्हिडिओ बंद कर.
हा व्हिडिओ थांबवली का?
नाही, व्हिडिओ व्हिडिओ बंद नाही आता मोबाईल
व्हिडिओ नाही घेतले मला, त्याच्या साईडला गेले तुझ्या त्याच्या.
हा बोल आता बोल.
आपल्या सापेगावचे किंग मेकर तेजस दादा धनगर त्यांची परमिशन लय.
हा हा
गुढीपाडव्याच्या बद्दल
हा, त्यांचा एक गाणे झालं पाहिजे. व्हिडिओ बंद कर ना.
तू घे ना, तू बोल.
कर. काय आहे?
बंद कर.
नाही नाही नाही.
यायला असं का ना घालते ना आता सरकार पाणी बोलवलं
मग व्हिडिओ बंद कर सांगते.
ओके बंद आहे. ए यश, तू बंद कर रे.
वाईट वाटतं ना.
ये बोल तू.
अरे किंग नाही किंग मेकर त्याच्या दादा सापेवाला. अरे किंग नाही किंग मेकर त्याच्या दादा सापेवाला.
वा वा.
आमचा त्याच्या दादा सापेवाला सरकार नावाला.
ओ, ओ, 7 करोड.
बड्या बड्याच्या आणलाय.
एकच बाई.
अरे आमचा किंग नाही किंग मेकर अतुलबाई सापेवाला. वा.
वा, तालिया.
आई, गाणी बोल, गाणी बोल का नाही तर तो बोल जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या अतुल व्हायच्या हवा.
नको येतो नको.
त्यांना सरकार आमच्या अतुल दादा किंग मेकर सुपला शॉट काय सुपला शॉट.
घे आता बोल.
हा.
वा. अरे किंग नाही किंग मेकर अतुलबाई सापेवाला.
हे सऱ्या काऊन आल्या का दादा? गाडी आला पाहिजे.
वा.
डायरेक्ट कोणतीच आहे ना.
चला मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता ब्लॉगला करतो इथे सेंड. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.